नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गणेश नाझिरकर. अ, टोमॅटोचा सल्लागार म्हणून आपण फ्रूटवाला बागायतदारच्या माध्यमातून काम करतो. सोशल मीडियावरती तुम्ही मला ओळखताच. अ, तर मी सुद्धा टोमॅटोची शेती करतो. हा माझा टोमॅटोचा प्लॉट आहे. पाठीमागं जो दिसतोय तो दोन एकरावरती मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला टोमॅटोची लागवड केली आहे. अ, हा अ, सिंजेंटा कंपनीचा मेघदूत म्हणजेच वीस अठ्ठेचाळीस ही व्हरायटी आहे. याची लागवड आपण पंधरा ऑगस्टला केली होती. याच्या मॅनेजमेंट प्रॅक्टिसेसमध्ये आपल्या पद्धतीने आपण सगळ्या अ, जे शेतकऱ्यांना सांगतो तेच प्रॅक्टिसेस केलेले आहेत. त्याच्यामध्ये मी काय प्रॉडक्ट वापरले त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. अ, रोप लावल्यानंतर ना अ, ज्यावेळेस आपण पंधरा दिवसाचा जो प्लॉट होतो त्याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि फुटवे ब्रांचेस निघण्यासाठी मी Hortis agro Hortis crop science या कंपनीचं प्रोटॉन पॉवर हे अ, एकरी अडीच लिटर ड्रिपच्या माध्यमातून आपण वापरलं आणि त्याच्यानंतरनं हे परत तीस दिवसाचा प्लॉट झाला त्यावेळेस पुन्हा अजून एकदा त्याचं अ, अडीच लिटर प्रति एकरचा वापर केला. याच्यामुळे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि फुटवे यासाठी चांगली मदत झाली. त्याच्यासोबत आपण इतरही न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलंच होतं. दुसरं आपण त्यांचंच अ, एक बिल्डर नावाचं एक जे प्रोडक्ट आहे, जे फळं सेट झाल्यानंतर ना आपण त्याचा वापर केला तर मेजरली कंपनीने आपल्याला साईजसाठी आणि कलरसाठी त्याचा उपयोग होईल आणि आत फळ जे आहे पर- परिपूर्णपणे आतमध्ये जो गाभ आहे तो देखील चांगला पद्धतीने भरेल, त्याला वजन मिळेल, यासाठी आपण त्याचा वापर केला. साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर पहिलं ॲप्लिकेशन एकरी पाच लिटर याप्रमाणे केलं आणि त्याच्यानंतर ना ज्यावेळेस आपला पहिला तोडा निघणार होता त्याच्या अगोदर म्हणजेच जवळजवळ पंचावन्न ते साठ दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन आपण एकरी पाच लिटर या पद्धतीने बड बिल्डर हे त्यांचं प्रोडक्ट वापरलं. तुम्ही बघा याची साईज आज जवळजवळ आपल्या या प्लॉटचे दोन हजार कॅरेट आतापर्यंत संपलेले आहेत. जवळजवळ अ, दहा ते बारा तोडे झालेत, म्हणजे पंधरा ट्रिपा आपल्या प्लॉटच्या झाल्यात, तरी सुद्धा साईज आजही शंभर ग्रॅम प्लस अजून चांगली प्रकारे साईज निघते. त्यासोबतच सेटिंगचा कालावधी जो असतो फ्लॉवरिंग आणि सेटिंगचा आपला जो तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी होता, आपण आपल्या न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये फ्लुटोस हे त्यांचं एक प्रोडक्ट आहे. आपण कॅल्शियम बोरॉनसोबत ह्याची फवारणी घेतली, अ, दोनशे लिटरला पाचशे मिली. अ, त्याच्यामुळे आपल्याला सेटिंग आणि अ, ह्याच्यासाठी खूप मदत झाली. ड्रॉपिंग वगैरे ह्या ज्या समस्या येतात किंवा अ, वे- एकसारखेपणा सेटिंगमध्ये नसतो, तो कुठेही प्रॉब्लेम आला नाही. खूप चांगल्या प्रकारे सेटिंग कमी दिवसामध्ये आपला प्लॉट सुरू झाला होता. अ, त्याचे व्हिडिओ आपल्या फेस फ्रूटवाला बागायतदारच्या फेसबुक पेजवरती आहेतच. साठ दिवसातच आपण पहिला तोडा ह्या प्लॉटचा कंप्लीट करू शकलो. अजूनही प्लॉट चालू आहे. आता दुरीसाठी मॅनेजमेंट चालू आहे. अजूनही इथून पुढचं प्रॅक्टिसेस आपण तुमच्याबरोबर नक्की शेअर करू. धन्यवाद.